ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: आपली प्रकृती चांगली राहावी म्हणून काही साधक मंडळी शिवांबूचा उपयोग करू लागलेत असं माझ्या कानावर आलं. मी खूपच अस्वस्थ झाले. मला स्वतःला पूर्वीपासून ती कल्पना अगदीच मानवत नसे. आता मनात आलं, आपले सद्गुरू कसे वागतात, बोलतात, काय खातात, पितात हे लक्षात घेऊन त्यांचं यथाशक्ती अनुसरण करायचं ते सोडून या भलत्या गोष्टी कशाला? पण मी काही सांगून त्यांना पटणारे थोडंच. माझा स्वभाव असा की ज्या गोष्टी मला रास्त वाटतात त्याबद्दल स्वामींचं स्पष्ट मत विचारून त्यांनी त्या योग्य आहेत म्हणून त्यावर शिक्कामोर्तब केलं की त्या पक्क्या मनात ठेवून तसं आचरण करण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न करायचा. जी गोष्ट स्वामींना मान्य नाही ती हळूहळू मनाला पटवून देऊन दूर करायची. स्वामी आपलं स्पष्ट मत सर्वांपुढेच व्यक्त करीत नसत. बहुतेक मंडळी अनेक गोष्टी स्वतः ठरवूनच मग नुसते आशीर्वाद घ्यायला स्वामींकडे येत. स्वामी त्यांना नाराज न करता नुसता आशीर्वाद देत. पण जर स्वामींचं खरं मनोगत जाणून घेण्याच्या दृष्टीनं जर खुबीनं प्रश्न विचारला तर ते आपलं मत स्वच्छपणे सांगत. ते मी लगेच टेपवर घेऊन ठेवत असे. त्याचा मला नेहमीच उपयोग होत असे. यावेळीही मी कुणाच्या नावाचा उल्लेख न करता स्वामींना शिवांभू प्राशनाबद्दल प्रश्न विचारला. त्याबरोबर नाराजी दर्शक स्वामींनी अत्यंत वाईट चेहरा केला. ते चटकन म्हणाले, छे, प्रकृती चांगली राखायला दुसरे काही उपाय नाहीत का? हे कशाला घ्यायला पाहिजे? बस, दोनच वाक्य. मी तो संवाद तिथंच थांबवला. मला उत्तर मिळालं, पण हे उत्तर मी त्या साधकांना सांगायला गेले नाही, कारण त्याचा काही उपयोग होणार नव्हता. स्वामी निवास. सुषमाताई म्हणतात, आज मला एके ठिकाणी जावं लागलं. तिथं एका सत्पुरुषांचं स्थान आहे. काही भाविक मंडळी तिथं जमतात. अशा ठिकाणी आपण जाण्यानं आपल्यावर आपल्या साधनेच्या दृष्टीनं काही विपरीत परिणाम होऊ शकतो का?
त्यावर स्वामी म्हणतात, विपरीत परिणाम होत नाही. जे ठिकाण तुम्ही म्हणता तिथं तशी काही विशेष शक्ती असेल असंही नाही. लोक भावानं येत असतात, काही बऱ्यावाईट गोष्टी घडतात, परंतु सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार घडत असतात. संत महाराज असलं काही करीत नाही. लोक आपलं म्हणत राहतात, महाराजांनी केलं. सुषमाताई म्हणतात, मग कुणी आजारी झालं की इथून तुमचा प्रसाद घेऊन जातात, त्याचा काही परिणाम नाही? स्वामी म्हणतात, तो त्यांचा भाव असतो. त्यानं काही वेळेला रोगी सुधारतात, पण कुणाला मरताना वाचवणं हे संतांचं काम नाही, ते परमेश्वराचं काम आहे. प्रत्येकाचं ज्युरिस्डिक्शन कार्यक्षेत्र वेगळं. जगवणं वाचवणं परमेश्वराच्या शक्तीनं होतं, संतांच्या नाही. संत परमेश्वराचे अवतार हे खरं, पण संतांची शक्ती मर्यादित, परमेश्वराची अमर्याद. सुषमाताई त्यावर म्हणतात, आपल्या इथं काही व्यक्तींच्या बाबतीत तुमची कन्या, माझी नात अशा काही घटना घडल्या, त्याचं काय? तुम्ही इथं रोज पूजेच्या वेळी निरनिराळ्या व्यक्तींच्या नावे आचमनं देता, त्याचं काय? का सामान्याची हाक परमेश्वरापर्यंत पोचत नाही, पण संतांची प्रार्थना परमेश्वर ऐकतो म्हणून त्याला महत्त्व? स्वामी म्हणतात, हो तसंच. मी आचमनं देतो, त्यात देखील एखाद्याला बरं कर असं म्हणत नाही, त्याचं कल्याण हो अशी प्रार्थना करतो. प्रत्येकाचं प्रारब्ध हे वेगळंच असतं, त्याप्रमाणे सारं घडत असतं. प्रारब्ध बदलणं कुणाच्या हाती नाही, ते प्रत्येकाला भोगावंच लागतं, संतांना देखील. नाहीतर रामकृष्ण, रमण यांनी नसता का आपला कॅन्सर बरा केला? पण तसं होत नाही, त्यांनाही ते भोगावंच लागतं. एकदा एक गृहस्थ स्वामी स्वरूपानंदांकडे आले, त्यांच्याबरोबर एक अंध गृहस्थ होते. त्यांनी स्वामीजींना विनंती केली की आपण यांच्या डोळ्याला हात लावा, म्हणजे यांना दृष्टी येईल, मग ते ज्ञानेश्वरी वाचतील, देवाच्या मूर्ती पाहतील. त्यावर स्वरूपानंद म्हणाले, ती शक्ती माझी नाही, ती परमेश्वराची शक्ती आहे. माझी जर ती शक्ती असती तर मी सर्व अंधांना दृष्टी दिली असती. तसं होत नाही. तेव्हा यांच्यासाठी तुमच्याबरोबर मीही परमेश्वराची प्रार्थना करतो.
कोणतेही संत असं कधी म्हणत नाहीत की मी हे करतो. ते म्हणतात परमेश्वर करील. गोंदवलेकर महाराज तर स्पष्ट सांगत, तू रामाला सांग, राम काय ते करील. आणि तेच खरं आहे. त्यावर सुषमाताई म्हणतात, म्हणजे मग संकटाच्या वेळी संतांना हाक मारावी का भगवंतांना, आणि कोणत्या नावाने? कारण ब्रह्म तर काहीच करत नाही. म्हणजे अशा वेळी निर्गुणाचं स्मरण करून काही उपयोग नाही. स्वामी म्हणतात, परमेश्वराला हाका मारायच्या, तेही निर्गुणाला नाही, सगुण रूपातल्या राम कृष्ण या अवतारी पुरुषांना ते सामर्थ्य असतं. सुषमाताई म्हणतात, माझी नात आजारी झाली तेव्हा प्रथम मी सोहम केलं, मग वाटलं हे उपयोगी नाही, परमेश्वराला हाका माराव्या, मग नाम सुरू केलं. स्वामी म्हणतात, तेच बरोबर, काही पडता जडभारी दासी आठवावा हरी. त्यावेळी परमेश्वरालाच हाका मारायच्या, तोच समर्थ आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.